आज आपण पाटवडी पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी ही पाटवडी बनवून झालेली आहे. काहींचं काय होतं, गेठुळ्या होतात, तर अगदी सोप्या पद्धतीने गेठुळ्या होणार नाहीत. अशा या पद्धतीने आपण ही पाटवडी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला हे पा तोडून दाखवते किती मस्त अशी आपली ही पाटवडी झालेली आहे. हे पहा, आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ही पाटवडी म्हणा किंवा थापीवडी म्हणू शकता काही भागामध्ये ही बनवून दाखवणार आहे. अगदी नवीन मुली जरी शिकणाऱ्या असतील ना, फर्स्ट टाईम करणाऱ्या, त्यांना ही जमणार ही पाटवडी. तर पाहू शकता, त्यासाठी एक छोटंसं वाटण करायचं आहे आपल्याला. मिरच्या, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर, जिरे, ओवा याचं थोडंसं असं वाटण करून घ्यायचं आहे. त्याचं आपण लगेच वाटण करून घेऊया. तर पाहू शकता याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर एक वाटी की नाही बेसन पीठ घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे. याचं प्रमाणच आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलं आपण तर दोन वाटी पाणी घेणार आहोत. तर पाहू शकता एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं, सगळं टाकायचं नाही कारण मग चांगलं मिक्स होत नाही. आपण थोडं पाणी टाकलं की व्यवस्थित घेटुळ्या आहे की नाही फुटल्या जातात. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पटकन होतं. आता जे राहिलेलं ही पाणी आहे तेही मी लगेच टाकून घेत आहे. हे पहा, पूर्ण एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर पाहू शकताय अगदी व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता ही दुसरी वाटी घेतलेली आहे पाण्याची भरून, त्यातलं थोडंच पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत होतं तर. आता इथे की नाही चवीनुसार मीठ टाकत आहे, थोडीशी हळद आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे राहिलेलं पाणी की नाही आता आपण फोडणी देणार, त्यामध्ये मी फोडणीला वापरणार आहे. तेल टाकलेलं आहे, मोहरी एक चमचा, आपण जिरे एक नाही वाटणात टाकलेलं आहे त्यामुळे इथे टाकणार नाही आहे. इथं आपण जे वाटण केलेलं आहे हिरवी मिरची लसूण ते टाकून घेतलेलं आहे. तर पाहू शकता आता हे व्यवस्थित आपण त्याचा कच्चेपणा जाईल तोपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. इथं पण थोडीशी हळद टाकलेली आहे.
आता हे मिक्स करून घेत आहे आणि आता हे राहिलेलं पाणी होतं हे आपण इथं फोडणीला टाकणार आहोत. आणि या पाण्याला एक नाही आता हे टाकले, हे उकळी येईपर्यंत आपण हे फुल गॅस ठेवणार आहोत. आणि पाण्याला उकळी आल्याच्यानंतर जे आपण मिक्स केलेलं पीठ आहे ते यामध्ये घालणार आहोत. तर पाहू शकता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. जे आपण व्यवस्थित मिक्स करून ठेवलेलं बेसन पीठ आहे की नाही ते आता यामध्ये हळूहळू हे पहा मिक्स करायचं आपण टाकल्याच्या नंतर. कुठेही इथं गेटुळी होत नाही, काही नाही. तर पाहू शकता हे सगळं पीठ आहे की नाही आपण टाकून घ्यायचं आहे. सगळं पीठ घेतलेलं आहे. आणि इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस कमीच ठेवायचा आहे मिक्स करताना. हे पहा गॅस कमी केलेला आहे आणि आता व्यवस्थित असं हे सारखं हलवायचं एकसारखं. हे पहा मस्त सगळीकडून असं एकसारखं हलवून घेत आहे. आता हे हळूहळू काय होतं आपण असं सारखं हलवलं की घट्ट होत चालतं, पाहू शकता तुम्ही. अगदी मस्त ही थापीवडी होते. हे पहा मस्त असं हे पहा घट्ट घट्ट होत आहे. कलर कसा बदलत आहे पाहू शकताय तुम्ही. तर पाहू शकता अगदी असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे हे घट्टसरपणा येतो त्याला. अगदी दहा मिनिटात आपली ही थापीवडीचं तयार होतं मिश्रण. पाहू शकता किती घट्ट असं झालेलं आहे, अगदी मस्त. आणि एकसारखंच हलवायचं आहे, मध्ये बंद करायचं नाही. पाहू शकताय मस्त असं एकसारखं जवळून दाखवत आहे, हलवत आहे मी ते, म्हणजे खाली पण लागत नाही. अगदी मस्त असं आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता आहे की नाही हे आपण अगदी एक एक मिनिटाच्या अशा अशा दोन वाफ करून घ्यायचे आहेत. म्हणजे मग काय होतं आपलं हे जे थापीवडीचं मिश्रण आहे हे शिजल्या जातं. पाहू शकता असे दोन मिनिटाच्या दोन वाफ घेतल्या आहेत मी. हे पहा अगदी मस्त. आणि पुन्हा एकदा की नाही असं हे चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच करायचे आहे हे पूर्ण आपण थापीवडी. तर पाहू शकता हे पुन्हा आता आपण वाफ घेतलेली आहे, हे तयारच झालेलं आहे. फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं एकजीव. हे पहा अगदी मस्त असे हे आपण एकजीव करून घेत आहे. मस्त असं आता आपलं हे एकजीव झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं आपलं हे आता आपल्याला नाही थापीवडी करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर पाहू शकता आता हे किती चकाकी आलेली आहे मस्त अशी. आता आपल्या ताटाला आपण तेल लावून घेईपर्यंत हे आपण झाकून ठेवणार आहोत आणि ताटाला थोडंसं तेल लावून घेणार आहोत आपली थापीवडी थापण्यासाठी.
तर पाहू शकता हे थोडंसं असं ताटाला तेल लावलं नाही लावलं तरीही जमतं. तर हे पहा, यावर आता आपण हे सगळं मिश्रण घेणार आहोत थापीवडीसाठी. आणि आपल्याला हे सगळं गरम असतानाच करायचं आहे, थंड झाल्यावर नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता हे म्हणजे हे पहा, उलथन्यानंच आपण अगदी ताटाला एक नाही हे गरम असतं, थोडंसं असं पसरून घ्यायचं. हे पाहू शकताय, हे पहा अगदी असं येणंच मी एखाद्या काय होतं वाटीला थोडंसं तेल लावायचं आणि वाटीनेही आपण हे पसरवलं तरीही जमतं. हे पहा, मी तर म्हणजे चमच्यानेच हे पसरून घेतलेलं आहे उलथन्याने. किती मस्त. आता एक नाही एका वाटीमध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थापून घेणार आहेत. हाताला थोडंसं पाणी लावायचं, खूपही नाही लावायचं, थोडं थोडंच लावायचं आणि हे छान असं थापून घ्यायचं सगळीकडून. हे पहा, चांगलं असं मी हे थापून घेत आहे. तर माझं हे थापून झालेलं आहे. यावर मी थोडंसं किसलेलं खोबरं टाकत आहे, म्हणजे पेरून घेतो आपण म्हणतो तसं टाकून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर पाहू शकता, म्हणजे खूप छान दिसते त्यामुळे. यानंतर लगेच थोडेसे की नाही एक चमचा तीळ पण म्हणजे टाकणार आहे. हे पहा, ही खाण्यासाठी खूप छान लागतं. आणि ही जेव्हा कट करायची तेव्हा हे पहा थंड झाल्याच्या नंतरच कट करायचे आहे. आणि हे मी आपण कोथिंबीर खोबरं टाकल्याच्या नंतर थोडंसं हाताने दाब म्हणजे प्रेस करून घ्यायचं दाबून, म्हणजे ते पडत नाही असं पटकन आपण कट करताना ते करताना. पाहू शकता दाबून घेतलेलं आहे. आता हे आपलं थंड झाल्याच्या नंतर मी कट करत आहे. पाहू शकता तुम्ही बिलकुलही आपल्या चाकूला की नाही आपली थापीवडी की नाही चिटकत नाही आहे, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली ही थापीवडी तयार झालेली आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करू शकता, चौकोनी म्हणा किंवा असं कोणत्याही आकारामध्ये तुम्ही ही वडी कट करू शकताय. पाहू शकता ती मस्त असे ही वडी की नाही आता कट होत आहे. थोडीशी मध्ये कोथिंबीर आलेली आहे कट करताना, नाहीतर आपली वडी कुठेही चिकटलेली नाही आहे. हे पहा कट करून झालेले आहे, मी तुम्हाला अशी काढून दाखवत आहे. किती मस्त अशी आपली ही वडी झालेली आहे, अगदी मस्त अशी, किती लुसलुशीत मस्त.
आणि परफेक्ट झालेली आहे. याप्रमाणे केली तर अगदी परफेक्ट होते. तुम्ही ही नक्की याप्रमाणे ही थापीवडी बनवून पाहू शकता. अगदी सोपी आहे. जे नवीन करतात त्यांना असं कोणीही नवीन करणार असेल तर त्यांना कशी म्हणजे गेठुळ्या होतील किंवा आपलं निब्बरच होईल पीठ जास्त असं वाटतं, पण हे प्रमाण जर घेतलं तर आपली ही थापीवडी की नाही अगदी परफेक्ट होते. तर पाहू शकता किती मस्त आपली ही थापीवडी झालेली आहे किंवा पाटवडी. ही खास करून ही पितरपाट म्हणजे या मै म्हणजे पंधरा दिवसामध्ये केली जाते पितरासाठी. मी आज बनवलेली ही थापीवडी किंवा पाटवडी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.